फिटनेस ह्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मी खूप खूप स्वागत करते. तुमचं पोट वाढलंय, तुमचं वजन वाढलंय, तुमचं साईडचं कंबर पण वाढलंय आणि पूर्ण शरीराचं वजन वाढत चाललंय, तर ते कमी करण्यासाठी आज मी तुमच्यासाठी सोपे व्यायाम घेऊन आलेली आणि हे सोपे व्यायाम तुम्हाला करायचे तुमच्या तुमच्या घरामध्ये उभं राहून, आरामशीर उभं राहून तुम्हाला हे व्यायाम करायचे आणि तुमचं वजन, पोट दोन्हीही कमी करायचे मित्रांनो. आता याच्यामध्ये लगेच जायचं आपल्याला पहिल्या व्यायामाकडे. फक्त थोडंसं डाएटवरती लक्ष द्या. डाएटवरती लक्ष दिल्यानंतर जे तुम्ही व्यायाम कराल ना त्याचा रिझल्ट तुम्हाला चांगल्या पद्धतीनं येणार आहे. आता याच्यात पहिला व्यायाम देते, उभं राहायचंय आणि तुम्हाला वजन, मांड्या, पोट, कंबर कमी करायचंय. आता याच्यामध्ये त्याच्यासाठी तुम्हाला फक्त चॅनलला सबस्क्राईब करायचं आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करायचंय. जाऊया पहिल्या व्यायामाकडे. पहिल्या व्यायामामध्ये ह्या पद्धतीनं उभे आहात, उभे राहून ह्या पद्धतीनं तुम्हाला फक्त हे बघा पूर्णपणे कंबर असो, पोट असो, मांड्या असो, कमी होणारा हा व्यायाम आहे. हा व्यायाम तुम्हाला करायचा आहे 50 वेळा. 25-25चा सेट घ्यायचा आणि वजन कमी करायचं. हे बघा, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1. याच्यामध्ये सेम व्यायाम आपल्याला दुसऱ्या साईडनं करायचा आहे. कंबर असो, पोट असो, मांड्या असो, उभ्या उभ्या पूर्णपणे कमी होऊन जाणार. हे बघा, व्यायाम सोपा आहे, घरात आरामशीर करा. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. व्यायाम सोपा आहे आणि त्याच पद्धतीनं रिझल्ट लगेच दिसणार आहे. आता याच्यातच परत दुसरा व्यायाम, या पद्धतीने उभं राहायचंय आणि हे बघा, 1 2, कमरेला ट्विस्ट होतोय, पोटावरती ताण येतोय. 3 4 5 6 7, 8, 9, 10. हे व्यायाम तुम्हाला करायचे 50 वेळा. 25-25चा सेट घ्यायचा आहे आणि व्यायाम करायचे. 10चा सेट परत घेऊया. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. रिझल्ट भेटणार आहे, वजन घटणार आहे, त्याचबरोबर पोट कंबर पूर्णपणे कमी होणार आहे. ते पण सोपे सोपे व्यायाम घरातली घरात करू. याच्यातच पुढचा व्यायाम, पुढच्या व्यायामामध्ये पायांमध्ये जास्तीत जास्त गॅप घ्यायचा आहे. जितका गॅप जास्त तितका स्ट्रेच होईल पोट आणि कंबर. हातांना मोकळं साईडला घ्यायचं आहे आणि हे बघा या पद्धतीनं. फक्त ज्या वेळेस हात वर जाईल त्यावेळेस डोकं वरती जाणार आहे. सिलिंगकडे लक्ष द्यायचंय, वरती आभाळाकडे लक्ष द्यायचंय. बघा स्ट्रेच वर चांगल्या पद्धतीने होणार आहे. हा व्यायाम पण तुम्हाला करायचा रोज 50 वेळा. 25-25चा सेट घ्यायचा आहे आणि व्यायाम सुरू करायचा आहे. 1, 2, 3, 4, 5, पाय सरळ ठेवायचे, पाय वाकायचे नाहीये. 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. वजन पोट पूर्णपणे कमी होऊन जाणार आहे. विश्वास तुम्हाला सुद्धा बसणार नाही, इतके सोपे आणि रिझल्ट देणारे व्यायाम आहेत मित्रांनो. हे बघा आता हात दाबला दोन्ही समोर घ्यायचंय, मुठी बंद या पद्धतीनं आणि या पद्धतीनं पूर्ण ट्विस्ट करायचंय. हा ट्विस्ट तुमचं कंबर पोट कमी करायला मदत करणार आहे. हा व्यायाम पण तुम्हाला करायचा 50 वेळा. बघ कितीही वजन वाढलेलं असू द्या, पूर्णपणे कमी होणारे हे व्यायाम आहे या पद्धतीनं. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. पूर्णपणे रिझल्ट भेटणार आहे मित्रांनो. त्याच्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायचंय आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर पण करायचंय. 10चा सेट परत घेऊया. या पद्धतीने घ्यायचंय आणि 10, 9 सेट घेऊया यातच. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. वजन घटवणारे, पोट कमी करणारे आणि त्याचबरोबर कंबर कमी करणारे, मांड्या असो इनर मांड्या असो पूर्णपणे कमी होणारे सोपे व्यायाम आहे. घरातली घरात करून बघा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो व्हिडिओ कसा वाटलाय. फक्त ह्या व्यायामांसोबत थोडं डाएट जर केलं ना तर तुम्हाला रिझल्ट चांगल्या पद्धतीने भेटेल. थोडंसं फॅटीवालं जे असेल, तळलेलं असेल ते खाऊ नका, हेल्दी घ्या, म्हणजे व्यायामांचा रिझल्ट भेटेल तुम्हाला. कमेंटमध्ये नक्की सांगा कसा वाटला व्हिडिओ. चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया परत पुढच्या व्हिडिओ.